हे असे गोल कुरकुरीत टम्म फुगलेले आप्पे या पद्धतीने तुम्ही कधी बनवून बघितले आहेत का? खूप छान होतात, कुरकुरीत होतात, आतून पण छान सॉफ्ट होतात. यामध्ये आपण वेगवेगळ्या भाज्यांचा उपयोग केला आहे, त्यामुळे ते फार पौष्टिक होतात. आणि तुम्ही बघू शकाल आप्पे किती छान सॉफ्ट आणि कुरकुरीतसुद्धा आहे. अगदी शेंगदाण्याच्या चटणीसोबतसुद्धा हे खूप छान लागतात. चला तर हे कुरकुरीत टम्म फुगलेले आणि कमी वेळात तयार होणारे आप्पे वेगवेगळ्या टिप्ससह लगेच बघूयात.
पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
आप्पे बनविण्यातील महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तांदूळ. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता. मी इथे साधे तांदूळ वापरत आहे, जे की बिन पॉलिशचे आहेत. बिन पॉलिशचे तांदूळ हे केव्हाही पौष्टिक असतात पॉलिशच्या तांदळापेक्षा. या कपाने इथे मी तीन कप तांदूळ या बाउलमध्ये घातलेले आहेत. सोबतच एक कप उडदाची डाळसुद्धा घातलेली आहे. उडदाची डाळ आपण इथे पॉलिशची वापरली तर आपलं काम जरा सोपं होतं. आता इथे यामध्ये आपण दोन ते तीन ग्लास पाणी घालायचं आहे. दोन वेळा हे डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत चोळून. पॉलिशचे तांदूळ असले तर जास्त चोळून धुवायचं काम नाही, कारण त्यासोबतच पौष्टिक घटकसुद्धा निघून जातात. आता धुतलेले तांदूळ इथे मी एका मोठ्या भांड्यामध्ये घातलेले आहे, जेणेकरून हे तांदूळ आणि डाळ भिजणार तर त्याचं प्रमाण जे आहे ते वाढणार आहे, म्हणून मोकळ्या भांड्यामध्ये भिजत घालायचं. इथे मी तीन ते चार ग्लास पाणी घातलेलं आहे आणि यावर झाकण ठेवून साधारण चार तासांपर्यंत आपल्याला हे डाळ तांदूळ छान असे भिजवून घ्यायचे आहेत. चार तास भिजल्यामुळे डाळ आणि तांदळाचे आप्पे खूप आतून सॉफ्ट येतात आणि वरून पण छान कुरकुरीत येतात. चार तासानंतर बघा डाळ आणि तांदूळ खूप छान असे भिजलेले आहेत. आता यातील थोडंसं पाणी आपण काढून घेऊया आणि हे डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान अगदी बारीक वाटून घ्यायचे आहेत. छान अशी पेस्ट झाली पाहिजे. तुम्ही हे मिश्रण जेवढं बारीक वाटणार तेवढे तुमचे आप्पे पण खूप छान असे सॉफ्ट येतील आणि खूप छान असं टेक्स्चर येईल. डाळ तांदूळ जर अख्खेच राहिले तर त्या आप्प्यांची चव यापेक्षा थोडी वेगळीच येणार. यामध्येच आपल्याला घालायचं आहे चार ते पाच मिरच्यांचा ठेचा, बारीक चिरलेले दोन टोमॅटो आणि दोन बारीक चिरलेले कांदे. एवढ्या ज्या भाज्या आपण घालतोय त्यामुळे हे नक्कीच जास्त पौष्टिक होणार आहेत. एक वाटी कोथिंबीर घालायचं आहे. कोथिंबीरमुळे चव छान येते आणि आप्पे दिसायलाही छान दिसतात. असे एरवी मुलं भाज्या खाणे टाळतात, तर आप्प्यांमधून या प्रकारे आपण वेगवेगळ्या भाज्या घालून आपण नक्कीच या आप्प्यांची पौष्टिकता आणि मुलांचं आरोग्य जपू शकता.
यामध्ये घालायचं आहे दोन ते अडीच चमचे मीठ. मीठ आपण साधं किंवा सेंधव कोणतंही वापरू शकता. आता छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये घालायचं आपल्याला अर्धा चमचा इनो आणि त्यावर थोडंसं दोन तीन थेंब पाणी घालायचं आहे, म्हणजे इनो लगेच ॲक्टिवेट होतं. आता ही इनो आपण या मिश्रणामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकाच डायरेक्शनने हलवून घ्यायचं आहे. या आप्प्यांमध्ये यापेक्षा आणखी वेगवेगळ्या भाज्या तुम्ही घालू शकता, ज्याही तुमच्या मुलांना आवडतील किंवा आवडत नसल्या तरी त्याची टेस्ट या आप्प्यांमध्ये फारशी लागणार नाही आणि त्यांच्या लक्षात पण येणार नाही. आता यावर आपल्याला फोडणी घालायची आहे. तर दोन चमचे तेल छान गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये घातलेलं आहे जिरं एक चमचा आणि थोडी कढीपत्त्याची पाने बारीक कट करून घातलेली आहेत. आणि आता आपण ही फोडणी या आप्प्यांच्या पिठावर घातलेली आहे. यामुळे खूप छान चव येते आप्प्यांची, एकदा नक्की करून बघा. आता ही फोडणी आपण या पिठामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. गॅसवर आपण आप्पे पात्र छान गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं तेल घातलेलं आहे. आता आप्पे पात्र छान गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आपल्याला या प्रकारे हे आप्प्यांचं पीठ घालायचं आहे. जास्त घट्टसरही नाही आणि पातळही नाही, अशा पद्धतीचं आपण पीठ बनवून घेतलेलं आहे. वाटताना आपल्याला अगदी थोडंसं एक चमचा पाणी घालायची गरज होती. जास्त पाणी घातलं तर पीठ पातळ होऊ शकते आणि मग त्या पिठाचे जे आप्पे आहेत तर ते थोडे मध्ये कच्चे राहतात, छान असे टम्म फुगत नाहीत. यावर झाकण ठेवून आप्पे आपल्याला छान पाच ते सात मिनिटांपर्यंत बाफून घ्यायचे आहेत. सात मिनिटांनंतर बघा आप्प्यांची वरची बाजू कोरडी झालेली आहे. तर त्यावेळेस आपल्याला या प्रकारे सर्वप्रथम मधले आणि त्यानंतर साईडचे आप्पे या प्रकारे पलटवून घ्यायचे आहेत. मध्ये गॅसची आग जास्त लागते, त्यामुळे आप्पे थोडेसे पटकन जळू शकतात. बघा छान असे कोरडे निघत आहेत. फारसं तेलही आपल्याला आप्पे करण्यासाठी लागत नाही. या पद्धतीने सर्व आप्पे आपण उलटून घेऊया आणि आणखी साधारण दोन ते तीन मिनिटांपर्यंत खालच्या बाजूने सुद्धा कुरकुरीत होऊ देऊया. तोपर्यंत आपण छान अशी खमंग शेंगदाणा चटणी बनवूया. त्यासाठी एक छोटी वाटी शेंगदाणे घ्यायचे, थोडी कढीपत्त्याची पाने, तीन ते चार हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या मिक्सरमध्ये घालून छान अशी थोडं पाणी घालून पेस्ट करून घ्यायची आहे. चटणी आपली तयार आहे. यावर आपल्याला कढीपत्ता, जिरे, मोहरीचा तडका घालायचा आहे. ही चटणी आप्प्यांसोबत खूप छान लागते आणि सहज सोपी आहे, त्यामुळे अगदी सहज बनवू शकता. इकडे आप्पे पण छान दोन्ही बाजूंनी कुरकुरीत शेकून झालेले आहेत, तर आता काढून घेऊया. तर इथे सर्व करण्यासाठी आप्पे आणि चटणी तयार आहे. आप्पे छान कुरकुरीत, आतून सॉफ्ट झालेले आहेत, जाळीदार झालेले आहेत. अवघ्या चार तासात डाळ तांदूळ भिजवून आपण हे आप्पे सहज बनवू शकता. आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर recipe ला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल Pranita's Recipe Marathiला जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा उपयुक्त recipe मध्ये. धन्यवाद.